सासू सासरे गावावरून आले त्यामुळे पाक घमटा पडतोय बघा, त्यामुळे व्हिडिओ टाकायला बिकायला काय लयच उशीर होते राव. आता तुम्हाला म-, मला एक सांगा, तुमच्या पण घरात एक असा मॅकॅनिकल असतो का, घरगुती मॅकॅनिकल, जे छोटं मोठं घरातल्या घरात, अ, व्यवस्थित करायचं सामान? तसं काय माझे कारभारी एक आहेत आणि एक सासूबाई एक माझी आहे. अहो माझा ना मधला गॅस आहे नाही तो बारीक चालत होता, मग सासूबाईंनी काहीतरी घेतली स्टोवची पिन. अहो कुठल्या बाबा आदमके जमाने आमच्या घरामध्ये एक स्टोवची पिन पडल्या, त्यानं काहीतरी खडबड खडबड केलं आणि ना एकदम स-, माझी शेगडी व्यवस्थित चालू झाली. आता आई लगेच उद्या संध्याकाळी गावाला जाणार होत्या. आईची फरमाईश होती की आईला इकडं आलं ना एक पिझ्झा लागतो, मग ते पनीर आणि ते, अ, काय ते मक्याचा पिझ्झा बिब्बा तसला काहीतरी आणला. मला काय बाबा असलं काय आवडत नाही. मस्त आईनं असं पोट भरून खाल्लं ना, दोन दोन काहीतरी प-, वेगळ्या प्रकारचे, एक पनीरवाला आले ना, हे एकदम दाबून सगळ्यांनी खाल्लं बाबा. आता मी काय सांगते, हे व्हिडिओ आहे ना दोन तीन दिवसाचे एकत्र केलेले आहे, कारण का एवढा वेळच नाही भेटत हो व्हिडिओ करायला. आता संध्याकाळी आमचं सगळं कुटुंब म्हणजे माझी फॅमिली, सासू सासरे वगैरे, परत जाऊबाई आणि ही ना मा-, कारभाऱ्यांची मामी आहे ना त्यांच्या घरातले, परत आईची मोठी बहीण त्यांच्या घरातले, असा सगळ्या सुनाजणी एकत्र आलेलो. तिथं काहीतरी आमचं चाललेलं हो, नवीन सुरुवात करायची चाललेली होती आमच्या सुना सुनांची, सुना सुनांची सगळ्याजणी. तर ते असं काहीतरी चार चिट्ट्या वगैरे आम्ही खेळत होतो. आता हे काय केलं ना हे तुम्हाला मी नाही सांगणार, तुम्हाला नंतर सांगणार, फक्त आमचं कालवा ऐका.
वंदना टॉकीच्या समोर तो रस्ता गेला ना, वंदना एस टी स्टँडच्या समोर तो रस्ता गेला ना, त्या रस्त्यावर आहे. अरे.
आता एकाच ग-, गल्लीमध्ये सगळं नातेवाईक राहणार म्हणल्यावर ना काय नुसता राडाच होणार ना. रात्रीच्या बारा वाजता आम्ही चिट्ट्या चिट्ट्या खेळत बसलेलो, पोरींचा एकीकडे धमाकूळ, परत सगळे आमचे नवरे पण आले, एक एकीकडनं बोलतंय एक एकीकडनं बोलतंय. हे जाऊबाईचं बारकं डुग्गू आमचं घाबरला ना, ते लागलं रडायला. इथं झाली आहे चिटिंग केली चिटिंग केली, असला काहीतरी कार्यक्रम झालेला. आता आम्ही इथं चिट्ट्या कसल्या खेळतोय काय खेळतोय ना सगळं तुम्हाला ना एक आमचं प्लॅनिंग एकदम फत्ते झालं का नाही, म्हणजे आमचं प्लॅनिंग सक्सेसफुली पार पडलं का नाही तरच तुम्हाला सांगणार आहे. अरे नुसतं कुणाचं कुणाला काही कळत नव्हतं, कुणाचा विश्वास नव्हता, तर असं काहीतरी झालेलं. आता तो दिवस उगवला ज्या दिवशी आई गावाला जाणार होती, ती रात्र होती आणि ह्याच दिवशी आमच्या ना एरियामध्ये हळदी कुंकू होतं. आता हे झाड हे आहे ना माझा नारळ किती एवढा मोठा झालेला ना, वरती पाक खिडकीला टेकायला लागलेला, तो आता गावाला पाठवायचा होता हो-, होता म्हणून कारभाऱ्याने चांगलं त्याला असं छानपैकी पॅकिंग केलं. आम्ही मस्तपैकी छान अशा ना साड्या बिड्या नेसलो आणि गेलो ना हळदी कुंकू खेळायला. आमच्या एरियातला पहिला हळदी कुंकू समारंभ आणि मागे गणपती बसवतात ना ते सुद्धा गणपती बसवलेले, म्हणून काय मग खेळ बीळ सगळं काही ठेवलेलं होतं बायकांसाठी. पहिल्यांदा काय ते, अ, तुळशीला पाणी घालणे हा खेळ होता.
जा जा तशी जा. चिटिंग इथं बाद होईल.
चिटिंग नाही, चिटिंग नाही.
पहिलीच गेली बघा राजश्री, आमच्या मामींची दोन नंबरची सून. थोडक्यात वाचली बघा तुळस, नाहीतर तुळशीला आंघोळ घातलीच असती बघा तिनं. एकदम थोडकं बोलतात ना, दोन इंचासाठी वाचली, कुंडलीत बरोबर पाणी पडलं असतं. आता मला वाटतं ह्या दुसऱ्या कंटेस्टंट होत्या, ह्या पण आउट झाल्या. आता होता माझा नंबर. आता हे फडका असं बांधत होते की डोक्याला पाक नाकाशी फुफ्फुसच बाहेर आले पाहिजे ते, पाक म्हणजे श्वास घ्यायला येत नव्हतं व असलं दाबून बांधत होते, काय सुद्धा सुचत नव्हतं. आपला अंदाज पंच जायचं होतं कुठंतरी. मला वाटतं शंभर टक्के मी आज लुडबडला असतो, कारण का पहिल्यांदा गरागरा फिरवायची आणि नंतर पाठवायची. आता कसं ते चालायचं, एकतर साडी घातलेली ना चालता येत होत नव्हतं आणि डोळ्याला आणि ध धड श्वास घ्यायला येत नव्हतं. वाचलं, निशाणा आपला चुकलाच ना राव. तुळस राहिली एकीकडं आणि मी गेली फणसाच्या झाडाला पाणी घालायला. काय राव.
कसं काय तरी पायाने इशारा करायला पाहिजे.
इकडे बघा मामी, इकडे बघा, तुम्ही बघा, तुम्ही बघा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया बोला. मोरया.
कसं वाटतं वहिनींनो?
छान वाटतंय.
अरे वहिनी, आई कसं?
डोक्यात डोक्यात. ह्या ड्रेसवाले वहिनी होती ना, त्यांनीच बरोबर तुळशीने एकदम छानपैकी पाणी घातलं, नाही तर बाकी सगळ्यांचं चुकलेलं होतं. एक नंबर तेवढा आला. पहिल्याच गेममध्ये मी हारलेलो होतो. आईला नशिबातच नसतं, मी कधी कुठला गेम शाळा बसणं जिंकलेलो नाही. आता गेम होता कुठला माहिती आहे का, असं टकोऱ्यावर बिस्किट ठेवायचं पार्लेजी आणि ते असं हळूहळू पाडत आहे नाही तोंडावर आलं पाहिजे, असला गेम होता. आयुष्यपत आया माया ताई माई आका आजी आजोबा सगळेजण गेम, आजोबा नव्हतं आज्या सगळ्या, आई डायरेक्ट टक्कुऱ्यावरनं खाली बिस्किट पडलं, झालं इथं पण आउट राह झालो. सगळ्यात शेवटी राहिलेली बघा राजश्री.
आपला नंबर आला पाहिजे. राजेश्री, हसू नका, हसू नका. अरे गाल खाली कर. जीभ लाव, जीभ लाव, जीभ लाव. Chocolate ice cream, chocolate ice cream. लवकर लवकर लवकर.
वहिनी, भाभी कोण झाली? काय नाही,
अरे आमची आई, आमची आई.
चमचा, चमचा, बिस्किट येतो तुमचं.
लवकर. हा, येऊ दे, येऊ दे, येऊ दे.
ह्या गेममध्ये पण आई, मी आणि राजश्री आम्ही तिघी सुद्धा हारलो. ह्यात पण आमच्या गल्लीतलं एक पण जिंकलेलं नव्हतं. कोण जिंकलं काय माहीत, पण बाबा हसून हसून पोटात दुखायला लागलं. अरे ते जितू दे नाहीतर हारू दे, पण त्यांना गेम खेळायची एक आहे ना वेगळीच मज्जा असते. सगळेजण येत होते, सगळेजण ओळखीचे व्हिडिओ बघतो. ह्या तर मीना ताई आहेत, ह्या तर व्हिडिओ बघताच, पण सगळेजण असे ओळखत होते, त्यामुळे अजूनच भारी होतं. आता अजून तिसरा गेम होता, असं पत्रावळीत पाय टेक ठेवत ठेवत पुढं पुढं जायचं.
पण पहिला माझ्याकडे येईल आणि माझ्याकडे येऊन टाळी वाजवा, ठीक आहे?
इकडे इकडे बघून
टाळी वाजवायचे जोरदार.
हा.
अरे काय बया, ह्याच त्या बया काय बोल, अरे कंबारट दुखतंय, अरे मनगाड दुखतंय, अरे गुडगळ दुख गुडघं दुखतंय, अशी काम करताना नाटकी करणाऱ्या बाया एवढ्या चटाचटान पटापटा पळत होत्या ना, त्यात माझा पण नंबर होता बरं का, मी पण त्याच्यामध्ये भाग घेतलेला. तर ह्या कोण होत्या ना त्या जितल्या, जिंकणाऱ्यांनी ना नाव घ्यायचं असतं.
शंकराच्या पिंडीला बेल घालते वाकून.
अरे ऐश्वर्या राय बेल वाहून वाहून मोठी झाली. नवीन बोला.
अजूनपर्यंत बेलच वाहता तुम्ही.
घ्या घ्या घ्या, काय घेऊ काय घेऊ, काहीतरी घ्या.
पुढच्या घ्या, पुढच्या.
ए, मी आहे, मी आहे, कोण नाही आहे, आहे ते लोक.
झालं झालं झालं.
आईला मला माहित असं ह्यो एवढा अवघड गेम आहे तर साडीचा काष्टा नेसून आले असतील, त्यात माझ्या झिपऱ्या गळ्यात होत्या, त्या आपटता आपटता राहिलो. पण जाऊ दे, आमच्या गल्लीत ती राजश्री जिंकली.
एक होती चिऊ, एक होता काऊ.
हा
रोहित रावांचं नाव घेते, डोकं नका खाऊ.
डोकं नका खाऊ.
ओ आम्ही काय डोकं करतो असं वाटतं तुम्हाला?
आमच्या कोंबडीवाली चाळीतलं एक तरी जिंकले ते टाळी, आता त्याच्याबद्दल टाळी दे.
मेणबत्ती लावूया
हा, एक तरी जिंकले.
आणि बाकीचं.
काय भारी नाव घेतलं. एक होता काऊन, एक होता चिऊ, आणि टिंब टिंबचं नाव घेते, डोकं नका खाऊ. आम्ही काय डोकं खातो तुझं? आईला काय पण म्हणा, नाव लय भारी होतं. आता सग नंतरचा गेम होता बघा, असा आंबोडा बांधायचा आणि त्यात असं स्ट्रॉ, पेप्सी प्याचं स्ट्रॉ असतंय ना, त्यात खुपासप खपासप खपासप खुपसायचं. आईशा काय जगदंबेसारखा अवतार झालेला होता. मी पण ह्यात पण पार्टिसिपेट घेतलं. आईला चौथा का पाचवा माझा गेम होता. हा हा इथं पण हरला तुमचा निल्या भाई आहे ना, इथं सुद्धा हारला. काय बाबा तोंड दाखवायचे ह्याचं नाही राहिलं. जाऊ दे, मी हात हारलो. त्याच्यानंतर आमच्या आईनं भाग घेतला ना, तो फुगा उडवायचा आणि खाली ना असं कपावर कप कपावर कप ठेवायचा आणि आपली आई जितली. आता सगळे मिळून दहा पंधरा काहीतरी गेम होते आणि जे गेममध्ये जे जे जिंकल का नाही त्यांची सगळ्यात शेवटी आहे ना संगीत खुर्ची ठेवण्यात आलेली होती. आपण तर कशात जितलोच नाही, पण आपल्या गल्लीतली राजश्री आणि आई जितलेली होती, त्यामुळं संगीत खुर्चीमध्ये आई भाग घेणार होती ना राव. आणि त्याच वेळेला उपस्थित झालेल्या होत्या आमच्या मनोरमा नगरच्या नगरसेविका, त्यांनी पण त्यांच्या सुनबद्दल बरोबर यांना पार्टिसिपेट केलेलं होतं. आता एक संगीत खुर्ची चालू होणार होती, पण त्याच्या अगोदर नगरसेविका आल्या ना, त्यावेळेला ना त्यांच्यामध्ये आणि त्यांच्या सुनेमध्ये परत फुगा उडवायचं ना कॉम्पिटिशन चालू झालं आणि ह्याच्यामध्ये ना सासू हारली आणि सूनबाई जिंकलेली होती. आणि तुम्हाला माहिती आहे तिथं आपले कोण सबस्क्रायबर भेटले, हे छोटे छोटे दोन सबस्क्रायबर भेटलेले होते आणि ह्यातला पण एक यूट्यूबर आहे, त्याचे माझ्यापेक्षा जास्त सबस्क्रायबर आहे. आईच्या गावात मी तर शॉक झाली. चला आता सगळे जे जिंकलेले होते ना त्यांच्यामध्ये मस्त संगीत खुर्ची, काय छोटं मोठं बायका सगळ्या जण नुसत्या तुरु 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 नुसत्या पळत होत्या. काय एका वरची एक गाणी लावलेली होती. अख्खा एरिया म्हणजे पाच सात गल्ल्यांमुळे म्हणजे जास्तच असतील. अख्खा एरिया इथं उभा राहिलेला होता. एकीकडे गणपती बाप्पा बसलेले आणि इकडे हळदी कुंकू समारंभ चालू झालेला. आणि आपली आई एकावर एक पायरी चढत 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 सगळ्यांना हरवत हरवत आहे की नाही शेवटी पाच जणांमध्ये आली. म्हणजे शेवटचे पाच जण होते ना त्यामध्ये आलेली होती. आणि आईला आत्ता गावाला जायचं होतं. रात्रीची नऊची गाडी होती आणि संगीत खुर्ची आठ वाजता चालू झालेली, आठ वाजता आणि नऊ नऊ वाजता जायचं होतं. पाच राहिले, पाच. एक तर आईला आमच्या कमरेचा त्रास होता. आई लंगडत लंगडत चालत होती. आम्हाला वाटलं आई आउट होईल आणि नऊची गाडी आहे, नऊ वाजता पटकन निघून जाईल. बॅगा बिगा सगळ्या भरून ठेवलेल्या होत्या. कसलं नऊ वाजले तरी खेळ संपन्न झाले. हिकंड ट्रॅव्हल्सवाल्याचे फोन येते आणि आई एकेकाला आउट होत होत आहे नाही एकदम फायनल राऊंडमध्ये पोचली. म्हणजे शेवटचे दोन जणच राहिलेले होते. आता जिंकली पाहिजे आई, जिंकली पाहिजे. आईने एवढी मेहनत घेतली. अर्धा तास झाला खेळतोय. आय, शाट यार, काय
सेकंड प्राइज रेडी ठेव.
जाऊ दे, तुम्ही खेळा ना. शिट यार, एवढं वाईट वाटलं ना. आई आमची दोन नंबरला आली आणि एक नंबरला पैठणी होती आणि थोडक्यात वाचलं ना यार. म्हणलं आईने एवढं लंगडत लंगडत खेळले, पण जाऊ दे, आईने एन्जॉय केला. आई आता नाव घेणार आहे. आई इकडे बघून, आई इकडे बघून.
महादेवाच्या पिंड
हा इथं इथं धरा, इथं धरा, इथं धरा.
महादेवाच्या पिंडी बेल घालते वाकून, रामचंद्रचं नाव होते सर्वांचा मान राखून.
ए
हे दुसऱ्यांदा नाव आलं.
कुणाचं?
हे बेल वाचे वाकून, बेल वाचे वाकून.
अरे
ते कुठे कुठे
पिंड एकच आहे, नवरे बदलले. ते एक लेडीज होती, त्यांना पैठणी भेटली, त्यांनी पहिला नंबर काढला. आणि जे बाकीचे सगळे ज्यांनी बोलतात ना पार्टिसिपेट केलेलं होतं त्यांना सगळ्यांना हे वाडगं देण्यात आलं. आईला नगरसेवकांच्या सुनेतर्फे वाडगं देण्यात आलेलं होतं, पण आई जाम खुश होती. सगळी भारी आमची. दमले आई किती आम्हाला घामले आला आईचं पूर्ण साडी भिजली साडी.
घाम लय आला, दमली, पाय दुखायला लागला, पाय दुखायला लागला.
या बाबा आईचं गिफ्ट आईने जिंकली. आई काय बोलली माहितीये का? आई बोलली मी लय वर्षानंतर अशी खेळली, लहानपणी कधी खेळलेली त्याच्यावर आता खेळली. आईचे हे शब्द ऐकून ना लय भारी वाटलं. म्हणजे आई खेळण्याच्या नादात आईचं दुखणं सुद्धा विसरून गेलेली होती. आईला मी मुद्दामून एक दिवस थांबवून घेतलेलं. आई कालच जाणार होती गावाला. म्हणलं नाही नाही, आज आपल्याकडे हळदी कुंकू आहे, चांगला समारंभ आहे, तुमचं सगळं पॅकिंग बिकिंग करून ठेवूया, जेवण बिवण करून ठेवूया आणि नंतर मग तुम्ही जावा. इकडं जाऊबाईनं दोन भाकऱ्या घालून दिल्या, बाकीचं सगळं मी आवरलेलं. जसा गेम संपला तसं सगळ्या बॅगा बिगा बाहेर काढल्या. आम्ही घरात हळदी कुंकू. आणि आज कसं गणपती आलेले त्यामुळे लय भारी गल्ली नुसतं मौज मजा चाललेली. सगळी अख्खी गल्ली आईला सोडायला आलेली होती, त्यामुळे लय भारी वाटत होतं बाबा.
चल उद्या आहे ना, जा की मग. कोण नाही तिथं, कोण नाही. आई खुश होऊन निघाली ना, माझं पण समाधान झालं. मग काय, ह्या बारक्या सासू मोठ्या सासूनं बारक्या सासूचे लय लाड केले बघा आणि सगळ्यांना पैसे पैसे दिलं. आणि आता कारभारी आणि मा-, माझे दीर म्हणजे भाऊ वगैरे सगळेजण सोडायला चाललेले होते. ख म्हणजे एवढ्या गडबडीमध्ये आई चालली, विश्वासच भेट म्हणजे होत नव्हता. आणि रस्त्यामध्ये आईची ती एक मैत्रीण पण भेटली. आता आईला घालवलं आम्ही आणि जे वा-, आमच्या एरियामध्ये गणपती होता ना त्याच्या दर्शनासाठी गेलो. आमच्या दत्त मंदिरातच एक गणपती बसलेला होता, त्याच्या पुढंच हळदी कुंकू कार्यक्रम ठेवलेला होता. तर आम्ही तिथं गण सत्यनारायणचा पूजेला नमस्कार केला, गणपती बाप्पा घेतला आणि आम्हाला मोदक खायला भेटलं. परत दुसरीकडे ग-, दुसऱ्या गल्लीत गणपती होता, तिथं पण आम्ही दर्शनाला गेलो. आणि नंतर आमचे भाडोत्री आहेत ना मीनाताई, त्यांच्या घरी पण घर म्हणजे घरगुती गणपती होता, तिथे सुद्धा दर्शनाला गे-, गेलो. इथं पण एकदम छान गणुल्या होता बघा, त्यांनी मस्तपैकी हळदी कुंकू लावलं, प्रसाद लावला. तर हे आजचा असला बेकार गडबडीचा दिवस गेला ना, नुसती पळापळ नुसती पळापळ, हे प उचल की पळ, हे उचल की पळ. रात्री साडे दहा वाजता परत घरात आली. आता फक्त आमच्या दोघांसाठी भाकरी करायच्या राहिलेल्या होत्या. जेवायचं टायमिंग झालेलं, म्हणलं परत पहिल्यांदा भाकरी करून घेते. अवतार तसाच ठेवलेला होता. त्या मीनाताईंनी कपाळावर चिटकवलेले क-, तांदूळ आहे ना, अक्षदा त्या सुद्धा होत्या. एवढं घर भरलेलं वाटत होतं, आठ दिवस झालं. आता आई गेली, गडबडीत गेली, आईला व्यवस्थित बाय पण केलं नाही आम्हाला. दक्ष दरवाजा खोल. आम्हाला वाटलं नव्हतं की आई लास्ट राऊंड पर्यंत जाईल, दुसरा नंबर आला. पण सांग,
भेटला का नाही? आईच्या पाया बिया पडला का नाही? मी तर पडलोच नाही यार.
मी पडले आईच्या पाया.
काय यार.
जाऊ दे, गडबड झाली ना. कारभारी बघा सोडून आले आईला. गॅस चालू आहे. बसवलं गाडी. कोणत्या गाडीला बसवलं? गाडीला कुठल्या बसवलं? मिशी काय दाखवताय?
ज्योतिर्लिंग कृपा.
डब्बा भेटला.
मोकळा.
आई शपथ, माहितीये का दहा राऊंड झाले, दहा म्हणजे माहिती का दहा गेम होते. मेणबत्त्या लावा, काड्या डोक्यात खुपसा वगैरे, ते तुम्ही बघितलं असेल. माझं नशीब एवढं खराब आहे, नशीब एवढं खराब आहे, मी एक पण गेम नाही जिंकला. आणि माझी आई आई कशा हा फुगा उडवायच्या गेममध्ये जिंकली आणि संगीत खुर्चीमध्ये दुसरी आली. आणि मी <laughs> नशीब काय, नशीब काय रे दक्ष, नशीब लल्लू तो क्या करेगा नीलू, नशीब लल्लू तो क्या करेगा नीलू. एकटीच हसते, भाकरी माझी करपली असती. चला रात्रीचे आता दहा वाजले, साडे दहा वाजलेत. आई आता कोपर खैरणीला पोचली, पण आईला आत्ताच फोन लावलेला. आठ दिवस घर भरल्यासारखं वाटत होतं. आता साडी पटकन गरम गरम चेंज करायचं, परत भेटू कुठल्या तरी व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही भाकरी खावा. <laughs> बाय. थांबा जरा, लगेच बाय म्हटलं की जाताय. भाजलो भाजलो भाजलो, थांबा जरा, कालवण गरम करून ठेव द्या. हां, ते जरा तुम्हाला माझा लुक दाखवायचा राहिला ना, मी कसं साडी कसं दिसते का गं? हां, ही बघ, ही माझी साडी छान आहे ना, ही माझ्या भाच्याच्या बारशाची साडी आहे. आणि हे मंगळसूत्र माझं फेवरेट आहे, बोरमाल मंगळसूत्र आहे. हां, एकदम छान होतं. तर हा माझा असा काही लुक होता. आता लुकाचा बी अवतार झालेला आहे, पण तरी पण मी छान वाटते. मैं अपनी फेवरेट हूँ. चला, फेवरेट असलं आता रिअल अवतारात आलं पाहिजे. ओम भगनी भागो दरी भट स्वाहा.